नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, 50 वर्ष पूर्वीच्या आदेशात बदल. दिनांक 23 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, 50 वर्षापूर्वीच्या आदेशात केंद्राने केला बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. दिनांक 23 जुलै 2024 चे महत्त्वपूर्ण अपडेट. सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भात 50 वर्षापूर्वीच्या केंद्राच्या आदेशात बदल मोठा, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भात 50 वर्षापूर्वीच्या आदेशात केंद्राने केला मोठा बदल. तर पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात केंद्राने केलेला मोठा सविस्तर बदल या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमामध्ये सरकारी कर्मचारी सहभागी होणार असल्याचे कळते. तर 6 दशकापासूनची बंदी केंद्राने आता उठवली आहे. केंद्राच्या या निर्णयाविरोधात काँग्रेस आक्रमक झाल्याचे सुद्धा पाहायला मिळते आहे. आताची ही महत्त्वाची बातमीबाबत आता आपण सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमामध्ये सरकारी कर्मचारी आता सहभागी होणार आहेत. 6 दशकापासूनची बंदी केंद्राने आता ही उठवली आहे आणि या निर्णयाविरुद्ध काँग्रेस आक्रमक झाल्याचे कळते. या संदर्भात अधिकची माहिती या व्हिडिओतून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी एक ट्विट केलं आहे. या संदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमामध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांवर ची 6 दशकाची बंदी आहे ती उठवण्यात आली आहे. या संदर्भात काय ट्विट केले आहे ते पाहूया. जयराम यांनी म्हटले आहे की आपण त्या संदर्भातले स्पष्टीकरण पाहूया. म्हणजे जयराम रमेश यांनी जे ट्विट केलं ते पाहूया. 1966 साली केंद्राने सरकारी कर्मचाऱ्यांच्या RSSच्या कार्यक्रमात सहभागी होण्यावर बंदी घातली होती. तो निर्णय योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात आला होता. बंदी घातलेला निर्णय योग्य होता, असे जयराम रमेश यांनी आपल्या ट्विटमधून त्यांचे मत व्यक्त केले. शिवाय मात्र 4 जून 2024 पासून मोदी आणि RSS यांच्या संबंधामध्ये दुरावा दिसतो आणि त्यातच 9 जुलै 2024 रोजी केंद्रानं 58 वर्षांची जुनी बंदी उठवली. ही बंदी उठवल्यामुळे कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकते, उपस्थित केले आहेत. कारण कुठे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्याला आता बंदी उठवल्यामुळे उपस्थित राहायला मिळेल आणि राहिल्यामुळे त्यांचा परिणाम त्यांच्या कार्यावर आणि कार्यक्षमतेवर परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा निर्णय कितपत योग्य आहे याचा सारासार विचार होणे गरजेचे आहे. करता मित्रांनो, आपण Active Education YouTube चॅनलद्वारे हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. नवनवीन अपडेट्ससह भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.